हे जे आलेली मंडळी.
हां, थांबा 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 थांबा, तुम्ही नका सांगू, मी सांगतो काय आहे ते.
हां.
तर मित्रांनो नमस्कार. हे तुम्हाला दिसते हे आहेत आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान बीड. यांचं एक काम असे हे खतरनाक ह्यांनी केलं आहे आणि ह्या कामाची खरं तर दखल लई लोकांनी घ्यायला पाहिजे, पण कुणी दखल आज बरेचसे लोक घेत नाहीत. म्हणून मी म्हणलं की आपणच दखल घ्यावा आणि ह्यांचं कार्य तुमच्यापर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत, घराघरापर्यंत हे पोचवा, म्हणजे पोचावं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी ह्यांचं काम तुम्हाला थोडक्यात सांगतो की ह्यांचं नेमकं काम काय आहे. आज आपण बघतो की लहान मुलींवरती अत्याचार होते, त्यांना गुड टच आणि बॅड टचमधला फरक कळत नाही. तर हे जे आहेत तुम्हाला दिसते ते ह्यांनी हा उपक्रम राबविला. पहिल्यांदा ह्यांना म्हणजे परेशान झाली, पण आता ह्यांचं काम जोमानं चालू आहे. आज त्यांनी 35 शाळामध्ये व्हिडिओमार्फत दाखवलं आहे आणि इथून पुढेही ते 100, 200, 300 शाळेंमध्ये हे कार्यक्रम राबविणार आहेत. म्हणजे हा कार्यक्रम असा आहे की ह्यांच्या तोंडून ऐकून सांगा बरं थोडं.
नमस्कार, धन्यवाद तुमचे की तुम्ही आम्हाला वेळ दिला. खरं तर असा विषय झालेला आहे ना की जे समाजामध्ये जे भक्षक फिरायला लागलेत, आता भक्षक कोणाला दिसत नाही की हा भक्षक आहे, पण ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे आईवडिलांचा. ह्यांनी सगळ्यात महत्त्वाचं जे लेकरं आहेत ह्यांचे, म्हणजे मुली असो मुलगा असो, ह्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रासारखं वागणं गरजेचं आहे की बाळा तू आज काय केलं, आज काय काय केलं. रागवणं बंद करा, त्यांच्यासोबत मित्रासारखं वागा. कारण की छोटी पिढी ही जी बारका लेकरं आहेत ह्यांच्यावर खूप अत्याचार घनिष्ठ व्हायला लागले, चुकीचं व्हायला लागले, ह्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही एक उपक्रम चालू केला आहे आमच्या ग्रुपतर्फे. आमच्या ग्रुपचं नाव आहे आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान. आजपर्यंत आम्ही असे भरपूर उपक्रम केलेत मंदिरासाठी, असे बरेच उपक्रम केलेत, पण हा उपक्रम जनजागृतीचा विषय होता म्हणून आम्ही सगळं काही सोडून ह्या उपक्रमाला सुरुवात केली. आणि ह्या उपक्रमाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचं आहे आणि घराघरापर्यंत जायचं आहे. जे आज हे म्हणलेत भाऊ की घराघरापर्यंत, कारण की ह्यांचा व्हिडिओ प्रत्येक घरापर्यंत व्हिडिओ जातो आहे. म्हणून मला प्रत्येक मायमाऊलीला सांगायचं आहे की आपल्या मुलींसाठी, आपल्या लेकरांसाठी जपा, त्यांच्यासोबत लक्ष द्या. पैसा रोज आहे, आज आहे उद्या आहे, पण आपले मुलंच आपली संपत्ती, ह्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. बस एवढंच सांगतो. आणि या जनजागृतीचे तुम्ही बी भागीदार बना, साक्षीदार बना.
नक्कीच नक्कीच. तुम्हाला काय तकलीफ झाली का त्या गोष्टीची?
100%. तकलीफ तर होत असते, चांगलं काम करताना कितीक अडचणी येत असतात, पण प्रत्येक अडचणीच्या सामोरे जाऊन एक वेगळीच एक मजा येते की जेव्हा चांगलं एखाद्यासोबत घडतं का तेव्हा इथं चांगलं वाटतं की यार हा यार आपण ह्या चांगल्या कामाच्या भागीदारी झालो, ह्याचा खरंच प्रसन्नता वाटते.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तुम्हाला काय वाटतंय?
बोला सर तुम्ही.
बोला, काय नाही अडचण. तुम्हाला काय वाटतंय बोलायचं काना काना, त्याला काय गुड टच बॅड टच बद्दल काय तुम्हाला दोन शब्द बोलायचं असेल तर बोला.
नाही.
सर सर बोला.
बरं तुम्ही बोला.
नाही, काय बोलायचं बोलायचं काय त्याचं.
तुम्ही बोला.
हां मामा तुम्ही सांगा आता काय आहे ते नेमकं हे मॅटर.
काय माझं असं म्हणणं आहे की हे जे करतात जनजागृत आणि हे जे मुला मुलीला हे आईबाप हो ना, लहान लहान मुली शाळात जात्यात, त्यांना लक्ष देत नाहीत.
लहान लहान मुली असतात, लहान लहान मुलींना माहीत नसतंय. आपण
हे आईबापाने बी लक्ष द्यायला पाहिजे ह्याच्यात. आपल्या पालकांनी जेवढं लक्ष द्यावा तेवढं त्यांना बी शाळा शिकावं.
आजकाल काय कसं कसं झालं माहिती का, आजकाल आजकाल लोकांकडे झाला पैसा जास्त आणि पैसा जास्त झाल्यामुळे ते काय करतात, पोरीला म्हणते तर एखादी मेड ठेवतात, नोकरांनी ठेवतात आणि एवढं काही लक्ष देत नाहीत.
आणि
त्यांना फक्त पैसा कमवत राहिला. मग त्या पोरीला काही कळत नाही, गुड टच कळत नाही ना बॅड टच कळत नाही ना काही कळत नाही. तर मग ह्या अशा गोष्टी कुठेतरी बदलल्या पाहिजे. पैसा ठीक आहे असू द्या, पैशाशिवाय बी काही नाही, पण आपले जर मुलं मुली आपण सेफ नसतील तर काय उपयोग आहे त्या?
अहो सगळा पैसाच कामाला येत नाही, काही माणुसकी कामाला येते. आणि त्यात आपली जनजागृती पाहिजे. आपल्या पालकाला कसं सांभाळायचं, हे आपल्या लेकराला कसं वळण लावायचं, हे मायबापाचं काम असतं हे.
बरोबर आहे.
हा?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
खरंच बरोबर.
आणि असं असतंय ते.
तर तुमच्या म्हणजे तुमच्या ज्या भावना आहेत त्या घराघरांपर्यंत आपण पोहोचूया.
हा,
चला, thank you very much.
Thank you.
Okay.